या पृथ्वीवर असं कोणच नाही ज्याला संघर्ष नाही, अडचणी नाही किंवा त्रास झाला नाही. मग ते सजीव असो ना ते निर्जीव. दगडातनं जर मूर्ती घडवायची असेल तर दगडाला सुद्धा हातोडी आणि चिनीचे हजारो घाव सोसावे लागते, तेव्हा कुठं सुंदर सुबक मूर्ती तयार होते. सोन्याचे दागिन्याला आकार देण्यासाठी सोनाला सुद्धा वितळावं लागतं, तप्त वाफवावी लागते, तेव्हा कुठे त्या सोन्याला किंमत येते. मग आपण तर जिवंत माणसं आहे, त्यांना होणाऱ्या त्रासापेक्षा आपला संघर्ष कमी म्हणायचा, आपल्याला होणारा त्रास कमी. कारण देवानं प्रत्येकाला जन्माला घातलंय हे एक विशिष्ट गुणधर्म देऊनच. फक्त त्याची ओळख झाली पाहिजे, ते जाणलं पाहिजे, मग जीवन असं सोपं होऊन जाईल. कारण निसर्ग फक्त आपला चेहरा द्यायचं काम करतो, इथं ओळख स्वतःच्या हिमतीवरच निर्माण करावी लागते.
गाजून सगळे रात्रीची करमी नींद हराम.
लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र.
पडला मर्द गडी राज्याची.